amravatiतल्या गुन्हे शाखेच्या महत्त्वाच्या कारवाईची माहिती आपण बघणार आहोत. amravatiत सोशल मिडीयावर दहशत पसरवत असलेल्या राडा गँगच्या तीन इसमांना ताब्यात घेण्यात आले असून त्यांच्याकडून घातक शस्त्रे जप्त करण्यात आली आहेत. बघूया याबाबत सविस्तर माहिती.
amravati शहर गुन्हे शाखेच्या पथकाने प्रभावी कारवाई करत तीन तरुण इसमांना ताब्यात घेतले आहे. या इसमांवर सोशल मिडीयावर दहशत निर्माण करण्याकरिता इंस्टाग्रामवर रील्स तयार करण्याचा आरोप आहे. तिन्ही इसम सूरज अरुण रताळे, सुजल संजय मसराम आणि स्वप्नील शरद उके परिहारपुरा नॅशनल हायवे पुलाखाली चाकूसारखे शस्त्रे घेऊन रील बनवण्याच्या तयारीत असताना गुन्हे शाखेच्या पथकाने त्यांना ताब्यात घेतले. या इसमांकडून तीन चायना चाकू जप्त करण्यात आले आहेत. त्यांच्या विरुद्ध पोलीस स्टेशन फ्रेजरपुरा येथे कलम चार पंचवीस आर्म्स ऍक्ट सह कलम एकशे पस्तीस maharashtra पोलीस कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आलाय. पोलीस आयुक्त अरविंद चावरिया, पोलीस उपायुक्त गणेश शिंदे, रमेश धुमाळ, सहाय्यक पोलीस आयुक्त शिवाजी बचाटे यांच्या मार्गदर्शनाखाली ही कारवाई करण्यात आली आहे. पोलीस निरीक्षक संदीप चव्हाण यांच्या नेतृत्वाखाली पथकाने हे यश मिळवले आहे.
amravatiतल्या गुन्हे शाखेची महत्त्वाची माहिती आपण बघितली आहे. सर्वांना सतर्क राहण्याचे आवाहन करताना पोलिसांनी स्पष्ट केले आहे की अवैध शस्त्र बाळगणे आणि सोशल मिडीयावर दहशत निर्माण करणे यांसारख्या कृत्यांवर कडक कारवाई केली जाईल.